देवेंद्रजींनी नेते घडवले नाही, देवेंद्रजींनी लॉटमधला माल चोरला, चोरला त्यांनी माल. देवेंद्रजींनी नेते चोरले आणि त्यांच्याकडे जे नेतेपणाचं कॅलिबर असणारी लोक होती ती त्यांनी संपवली. आज देवेंद्रजी फार तावा तावात आकडे सांगत होते, आम्ही हे केलं, आम्ही असं करणार आहोत, आम्ही तसं करणार आहोत, आमच्याकडे एवढे पैसे आहेत आणि रामभाऊ तुमचा बेरर चेक आहे आणि मला इथं अण्णाला पण निवडून. तुम्ही ऐका देवेंद्रजी, ऐका, असे रेकून रेकून बोलू नका, ऐका तुम्ही की एवढे देवेंद्रजींनी नेते घडवले नाही, देवेंद्रजींनी लॉटमधला माल चोरला, चोरला त्यांनी माल. देवेंद्रजींनी नेते चोरले आणि त्यांच्याकडे जे नेतेपणाचं कॅलिबर असणारी लोक होती ती त्यांनी संपवली, बिंदास्त संपवली. मग सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, अशी अनेक माणसं त्यांनी संपवली. विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं सुटले, हा भाग वेगळा. पंकजा मुंडेंनाही संपवायचं राजकारण त्यांनीच केलं. आता जे तुम्हाला चित्र दिसत आहे ती सगळी वरवरची सगळी काय म्हणता येईल त्याला मलमपट्टी आहे. शेवटच्या दोन दिवसात कळेल की यंत्रणा कशा पॅरालाइज केल्या जातात त्या, आणि ते लक्षात येईल. देवेंद्रजी चाणक्य नाही, देवेंद्रजींनी माणसं चोरली, पण लक्षात घ्या त्यांच्याकडं चोरण्याची कला असेल, आमच्याकडं माणसं पेरण्याची कला आहे. आम्ही माणसं पेरली. त्यामुळे अभ्यास नसेल तर देवेंद्रजींना एकदा सांगितलं पाहिजे की नेमके प्रश्न काय आहेत. मुक्त संवादच्या माध्यमातून फिरताना जे जाणवलं, आम्ही मातृतीर्थ जिजाऊंच्या तिथून सुरुवात केली होती सिंदखेड राजापासून. बुलढाण्याचा समृद्धी महामार्ग, बुलढाणा, बुलढाण्यामध्ये शेडनेटचं काम करणाऱ्या बायका आहेत, ज्या शेडनेटला अवकाळी पावसाने फार दगाफटका झाला, ज्याच्यात अजिबात कुठलीही नुकसान भरपाई मिळाली नाही, पीक विमा मिळाला नाही. तिथून थोडंसं जरा पुढे आलं तर लोणार सरोवर आहे, जे जागतिक दर्जाचं सरोवर आहे, परंतु या सरोवराच्या तिथून समृद्धी महामार्ग अडोतीस किलोमीटर अलीकडून गेलाय. तो जर अडोतीस किलोमीटर तिथून गेला असता तर बुलढाणा जिल्ह्यातल्या पन्नास हजार लोकांचा रोजगार सुरू झाला असता. ते देवेंद्रजींना आणि एकनाथ शिंदेंना करायला जमलेलं नाही. तिथून पुढे थोडंसं मोप आणि रिसोडला यायचं. मोप आणि रिसोडमध्ये बिबा फोडणाऱ्या बायका आहेत. कदाचित यांचे प्रश्न तर त्यांना गावीही नसतील, त्यांना कळतही नसेल की बिबा फोडण्याचा उद्योग काय असतो, बिब्याची गोडंबी फोडणं आणि किती घातक काम आहे. पण त्यावर काम करणाऱ्या बायका आहेत ज्यांचा कुठलाही इन्शुरन्स नाहीये, ज्यांना घरकुल मिळालेलं नाहीये, ज्यांच्याकडे कुठलीही काय तुमचे ते शौचालय, स्वच्छतागृह असली कुठलीच सुविधा नाहीये. जरा मोप आणि रिसोडवरून अलीकडे यायचं हिंगोलीमध्ये, हिंगोलीमध्ये हळद पीक आहे दादा हो. हळद पिकाचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस झाल्या, गारा झाल्या, या पिकांची कुठलीही पंचनामे झाले नाही, त्याची नुकसान भरपाई झाली नाही. देवेंद्रजींना माहित नसेल तर देवेंद्रजींनी माझ्याकडून ट्युशन घ्यावी, मी सांगायला तयार आहे त्यांना.
मग हिंगोलीच्या थोडं अलीकडे यायचं परभणी. काय आहे परभणीतली परिस्थिती? परभणीमध्ये ॲग्रिकल्चरल कॉलेजेस आहेत, परभणीमध्ये काही आता मेडिकल कॉलेज आलेलं आहे, परभणीमध्ये फार्मसी आहे. फार्मसीची पोरं मुक्त संवादामध्ये येऊन भेटतात आणि सांगतात, ताई एका कॉलेजमध्ये किमान एका वर्षाला दोनशे पोरं बी फार्मसी करून बाहेर पडतात. जिल्ह्यामध्ये किमान एका एका जिल्ह्याला पंधरा कॉलेज आहेत, म्हणजे पंधरा दुने तीस, तीन हजार विद्यार्थी. राज्यभरातनं एक ते सव्वा लाख विद्यार्थी बाहेर पडतात. एक ते सव्वा लाख विद्यार्थी बाहेर पडतात. बी फार्मसी केलेल्या पोराला काय करायला पाहिजे? मेडिकलचं दुकान टाकायचं. पण जेव्हा सव्वा लाख विद्यार्थी बाहेर पडतात त्यावेळेला काही लाखभर पोरांना मेडिकल दुकान टाकता येत नाही, पैसे नाहीत ना तेवढे. किती पोरं टाकू शकतील मेडिकलचं दुकान? तर पंचवीस ते तीस हजार पोरं मेडिकल टाकू शकतात. उरलेल्या पंच्याहत्तर हजार पोरांनी काय करावं? तर उरलेल्या पंच्याहत्तर हजार पोरांची गरज असते की त्यांनी गोळ्या औषधं बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या शोधाव्या. पण महाराष्ट्रात गोळ्या औषधं बनवणारी कंपनीच नाहीये. सत्ता असताना आमचे नेते सन्माननीय आदित्यजी यांनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट आणला, गोळ्या औषधं बनवणारी कंपनी व्हावी म्हटलं. आज देवेंद्रजी फार तावा तावात आकडे सांगत होते, आम्ही हे केलं, आम्ही असं करणार आहोत, आम्ही तसं करणार आहोत, आमच्याकडे एवढे पैसे आहेत आणि रामभाऊ तुमचा बेरर चेक आहे आणि मला इथं अण्णाला पण निवडून. तुम्ही ऐका देवेंद्रजी, ऐका, असे रेकून रेकून बोलू नका, ऐका तुम्ही की एवढ्या सगळ्या बी फार्मसी करणाऱ्या पोरांचं पंच्याहत्तर हजार पोरं दर वर्षाला पंच्याहत्तर हजार पोरं ज्यांना गोळ्या औषधं बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये काम हवंय त्यांचा मल्टी ड्रगचा प्रोजेक्ट इथं एमओयू केला होता सन्मान्य नेते आदित्यजी ठाकरे यांनी. मात्र तुम्ही काय केलं? तुम्ही तो अख्खाच्या अख्खा प्रोजेक्ट सत्ता बदल झाल्यावर अहमदाबादला पळवला. आता आमची पोरं नोकरी करण्यासाठी अहमदाबादला जातील. परभणीच्या अलीकडे यायचं राजे हो, जरा माजलगाव मध्ये यायचं आणि बीड लागतं लगेचच. काय परिस्थिती आहे माजलगाव आणि बीड मध्ये? मल्टी स्टेटच्या बँका, या मल्टी स्टेट बँकवाल्यांनी अख्खी बीड लुटून खाल्ली. तीन जिल्ह्यांवर त्यांचा परिणाम झाला, तीन जिल्ह्यातल्या लोकांना लुटून खाल्लं. ज्ञानराधा नावाची बँक असेल किंवा राजस्थानी बँक असेल, ज्ञानराधा बँकेने चोवीस हजार कोटी, कशाला म्हणतात चोवीस हजार कोटी लोकांचे पैसे, त्याच्यावर धाड पडली. पण त्याचा मालक सुरेश कुटे दुसऱ्याच दिवशी नागपूरमध्ये जातो आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या हाताने भाजपचा स्कार्फ घालून घेतो. जसाही चंद्रशेखर बावनकुळेंच्या हाताने स्कार्फ घालून घेतला, सुरेश कुटेची इन्क्वायरी थांबली आणि बीड मधले सगळे राजकीय नेते मांडवली करून गप बसले, कारण जो जो बोलेल त्याला त्याला पाच दहा पाच दहा यार जे काही खोके बिके असतील त्यांच्या घरात पोचते झाले. मेलो कोण? गरीब माणूस. कुणी लग्नाचे दोन लाख ठेवले होते, कुणी लेकराच्या नोकरीचे पाच लाख ठेवले होते, कुणी पेन्शनचे वीस लाख ठेवले होते. ह्या सगळ्या लोकांचे पैसे गेले.
त्याच्यावर देवेंद्रजी त्याच्यावर बोला की मल्टी स्टेट वाल्यांनी जो चुना लावला महाराष्ट्राला, विशेषतः बीड, नगर आणि संभाजीनगर मधल्या लोकांना, त्यावर देवेंद्रजी का बोलले नसतील बरं? मग आम्ही जरा अलीकडे येतो, अजून आम्ही जरा पाथर्डी आणि तिसगाव भागात येतो. तिसगावच्या लोकांशी आम्ही बोललो, मुक्त संवाद मध्ये बोललो की दादा तुमची अडचण काय आहे? तिसगावची लोक म्हणतात ताई दुधाचा प्रश्न आहे, काय करायचं दुधाचं? तिसगाव असेल, तिसगाव पासून अगदी नगरपर्यंत येताना ती लोक सांगतात की ताई दुधाचा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे दुधाचा? आम्ही आम्ही आमचं दूध डेअरीला घालतो. दूध आम्ही जेव्हा डेअरीला घालतो त्यावेळेला आम्हाला भाव दिला जातो वीस ते तेवीस रुपयामध्ये. आणि जेव्हा त्या दुधावर ठप्पा पडतो पिशवीचा तेव्हा तेच दूध बाहेर येतं बासष्ट रुपये लिटर म्हणून. धार काढणार आम्ही, पेंड खाऊ घालणार आम्ही, चारा देणार आम्ही, शेणमूत करणार आम्ही, गोठा साफ करणार आम्ही, दूध संकलनावर दूध नेऊन देणार आम्ही. आणि फायदा कुणाचा? बरं ह्याची अडचण काय? तर याची अडचण समजून घ्यायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की दूध संकलन केंद्रामध्ये ओरिजिनल दूध एक टँकर जातं, दूध जाताना एक टँकर जातं आणि बाहेर येताना पाच टँकर येतात. ही भेसळ कुठली? ही भेसळ जर दुधातली थांबली तर दुधाचा भाव वाढू शकतो, दूध विक्रेत्याला न्याय मिळू शकतो. काय यांचे जे काही यांचे पशुदुग्धची खाती आहेत, ही खाती कोणत्या कामाची? या खात्याच्या मंत्र्यांनी काय काम केलं यावर का बरं देवेंद्रजी बोलत नाहीत? बोललं पाहिजे त्यांनी, कारण देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळातला जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे. साधं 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 गणित आहे राजो, त्या खात्यांच्या आणि मंत्र्यांवरती बोलेन, पण जरा आधी हा हा टप्पा पूर्ण करते. मग आम्ही तिसगाव पासून आम्ही नगरपर्यंत आलो. नगरमध्ये मी स्वतः नगरच्या त्या गांधी मार्केट आणि त्या बाजारपेठेमध्ये एकटी फिरून बघितलं. काय म्हणतात लोक? लोकांच्या मनामध्ये दुधाचा तर प्रश्न आहेच आहे, अरे पण वकील सुद्धा काय सांगतात? ताई कर्डिले, जगताप आणि विखे तिघांनी सुद्धा आमचं जगणं मुश्किल केलंय ताई. तिघाच्या तिघ. म्हणलं अडचण काय ताई? आमची अडचण वेगळीच आहे. दिसली खुली जागा की मारताबा, दिसली खुली जागा की मारताबा. नुसतं अतिक्रमण, नुसती ताबेमारी. कर्डिले, विखे, जगताप या तिघांना ताकद कशासाठी दिली? या ताबेमारीवर आणि या अतिक्रमणावर देवेंद्रजींनी बोलणं अपेक्षित होतं. मला वाटलं होतं देवेंद्रजी त्याच्यावर बोलतील. का बोलत नाही तुम्ही त्याच्यावर? बोला ना की ही ताबेमारी कुठून आली? अरे माणसं तर माणसं. देवेंद्र फडणवीस आतापर्यंतच्या एकूण कारकिर्दीमध्ये सगळ्यात नापास गृहमंत्री म्हणून कुणाचं नाव येत असेल तर ते देवेंद्र गंगाधर फडणवीसांचं नाव येतं.
अरे कालपर्यंत लोक गुन्हे करायचे, कालपर्यंत लोक चोऱ्या माऱ्या करायचे, खून करायचे, पण रात्रीच्या अंधारात कुठंतरी निर्जन ठिकाणी. देवेंद्रजी, काय तुमचा पोलिसांवर वचक राहिला? लोक फेसबुक लाईव्ह करून मारायला लागले, लोक पोलीस स्टेशन मध्ये एकमेकांना गोळ्या घालायला लागले. आणि नगरमधली परिस्थिती तर काय, विखेंचा एरिया जिकडे येतो त्या राहुरी राहत्यामध्ये अख्ख्या वकील जोडप्याची हत्या करून टाकली. वकील जोडपं मेला आणि त्याच्यावरती बोलत नाही चकार शब्द. कायदा सुव्यवस्थेवर देवेंद्रजी बोला एकदा की या अहमदनगरमध्ये किती लोकांवरती खोट्या केसेस दाखल केल्या. तुम्हाला गृह खातं या राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी दिलेलं होतं काय इथं विरोधी पक्षातल्या लोकांवर सूडबुद्धीने कारवाया करण्यासाठी दिलं होतं? कळलं पाहिजे एकदा काय झालं ते. मग आम्ही जरा नगरपासून अजून पुढे बाबळेश्वरकडे जातो. बाबळेश्वर मधले लोक म्हणतात, ताई आमच्या कांद्याचं काय करायचं? अवकाळीचा पाऊस झाला, कांद्याची पात सरळ. जसा या अवकाळीचा पाऊस झाला, पात मोडली, पात मोडली, पाण्याचा थेंब डायरेक्ट कांद्यामध्ये, कांदा सडला, जाग्यावर कांदा सडला. कुणी नुकसान भरपाई दिली? इकडून तिकडून तरी पण काही लोकांचा कांदा जगला. त्या लोकांच्या कांद्याच्या निर्यातीचं काय? तर त्याच्यावर काहीच बोलत नाहीत. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत जे देवेंद्र फडणवीस दोन हजार बाराला कृषी दिंडीमध्ये सामील झाले होते, जी कृषी दिंडी भाजपचे आमदार पाशा पटेलांनी काढली होती. काय म्हणत होते त्यावेळेला? त्यावेळेला हे सांगत होते की कापसाचा भाव हा आम्ही जर सत्तेत आलो आपल्याला किती पाहिजे, तर म्हणाले किमान बारा हजार रुपये कापसाला भाव मिळाला पाहिजे. तेव्हा भाव होता सहा हजार. सोयाबीनला भाव म्हणाले किमान सहा हजार रुपये मिळाला पाहिजे, भाव होता चार हजार. दोन हजार चौदाला कापसाचा भाव चार सहा हजार रुपये, सोयाबीनचा भाव चार हजार रुपये. आणि डीएपी खताची बॅग कितीला होती दादा? चारशे रुपयाला होती. दोन हजार चौदाला डीएपी खताची बॅग होती चारशे रुपयाला. दहा वर्ष उलटून गेले, तेच देवेंद्रजी सत्तेत आले आणि दिंडी काढणारे पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष झाले. ते स्वतः कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष झाले. आज काय परिस्थिती आहे? का सोयाबीनचा भाव सहाचा चारचा चारच हजार आहे, कापसाचा भाव सहाचा सहाच हजार आहे, पण डीएपी खताची बॅग जी दहा वर्षापूर्वी चारशे रुपयाला मिळत होती तिचा भाव पंधराशे ते सतराशे रुपयाच्या घरामध्ये गेलाय. ह्याच्यावर कोण बोलायचं? देवेंद्रजी याच्यावर चकार शब्द बोलत नाहीत. त्यांना वाटतंय लोक त्यांच्यासारखे कॉप्या करून पास येतात की काय? कॉप्या करून पास झालो नाही, मेरिटचे आहोत आणि अभ्यास करून कुठलीही वैयक्तिक टीका न करता आम्ही लॉजिकली तुम्हाला प्रश्न विचारतोय देवेंद्रजी की या राज्याच्या बेटरमेंटसाठी तुम्ही काय केलं?
बाभळेश्वर मधल्या कांद्याचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे. मग आम्ही पुढे शिर्डीमध्ये जातो. विखेंचं साम्राज्य आहे शिर्डीला, साम्राज्य एम्पायर तयार केलं. काय शिर्डीतली परिस्थिती? शिर्डीमध्ये जवळपास सव्वा चारशे कर्मचारी, जे कर्मचारी परमनंट होण्यासाठी शिर्डी देवस्थानमध्ये प्रयत्न करत आहेत, त्यातले पंचवीस एक तर मेले भाऊ, पण नाही परमनंट झाले. काय त्या शिर्डी देवस्थानमध्ये छोटा छोटा फुल विक्रेता दिवसभर कष्ट केल्यावर ज्याला हार्डली दोनशे अडीचशे रुपये फायदा राहील. काय फतवा काढला यांनी? फतवा काढला आणि म्हणाले की मंदिरामध्ये बेलफूल अजिबात चालणार नाही. जसंही मंदिरात बेलफूल चालणार नाही म्हटलं, इकडे प्रॉब्लेम झाला. फुलवाला विक्रेता उपाशी मेला. पण तेच विखेंनी फतवा काढला, आमच्याकडे एक अशी अगरबत्ती आहे जी अगरबत्ती बाबांच्या समाधीवरच्या हारातल्या फुलापासून बनवली, पण बाबांच्या समाधीवर हारातली फुलं आणि तो हार कुठून घ्यायचा तर विखेंच्या जनसेवा स्टॉल मधून घ्यायचा. काय खेळ आहे. तिथे ट्रस्टचं हॉस्पिटल, ज्या हॉस्पिटलमध्ये सगळे इक्विपमेंट आहेत, पण सत्त्याण्णव डॉक्टरांची भरती अजून केली नाही. का केली नाही? सत्त्याण्णव डॉक्टरांची भरती जर देवस्थान ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये केली तर मग विखेंच्या हॉस्पिटलला कोण जाईल आणि त्यांचे खिसे कोण भरेल? विखेंच्या हॉस्पिटलमध्ये माणूस गेला पाहिजे ना. ह्याच्यावर विखे काहीच बोलत नाही, चकार शब्द. ह्याच्यावर देवेंद्रजी पण काहीच बोलत नाहीत. तिथेच तिथेच शाळेचा ट्रस्टची अख्खी इमारत तयार आहे, पण त्या इमारतीला तीन वर्ष झालं त्या शाळेच्या इमारतीचं उद्घाटन नाही. का? मुद्दी बाबाचा वेळ नाही मिळाला. मुद्दी बाबाचा वेळ मिळणं गरजेचं आहे त्यांना. जरा पुढे गेलं की पुन्हा नाशिकचा पट्टा सुरू होतो, इगतपुरी आणि त्या पट्ट्यामध्ये शबरी योजना असेल किंवा रमाबाई योजना असेल, आदिवासींच्या पट्ट्यामध्ये कुठलीही योजना पूर्ण झालेली नाही. त्याच्या पुढे जायचं भिवंडीला. भिवंडीला तेरा छोटी धरणं, चार मोठी धरणं. धरण उशाला आणि कोरड घशाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. देवेंद्रजी त्याच्यावर बोला. अख्ख्या राज्याचा लेखाजोखा मी तुमच्या समोर ठेवायला तयार आहे, अख्ख्या राज्यामधले प्रश्न मी तुमच्या समोर ठेवायला तयार आहे, पण देवेंद्र फडणवीस यावर चकार शब्द बोलत नाहीत. पण ते देवेंद्र फडणवीस जेव्हा उद्धव साहेब बोलतात त्यावेळेला सांगताहेत की मानसिक संतुलन. कुणाचं मानसिक संतुलन? भाषेबद्दल बोलायचंय. देवेंद्रजी, जर मानसिक संतुलनावर बोलायचं असेल तर तुमच्या तुमच्या कारकिर्दीमध्ये या राज्याचा राज्यपाल म्हणून सूत्र घेतणाऱ्या भगतसिंग कोश्यारींनी जेव्हा इथे छत्रपती शिवरायांच्या बद्दल अत्यंत शिवराळ भाषा वापरली, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या बद्दल शिवराळ भाषा वापरली, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल शिवराळ भाषा वापरली, तेव्हा तुम्हाला सांगता आलं नाही की कोश्यारींचं मानसिक संतुलन ढासळलंय? तेव्हा नाही बोललात तुम्ही त्यांच्यावर. साधा निंदाव्यंजक ठराव तुम्ही पारित केला नाही. ज्यांना महापुरुषांचा मान राखता येत नाही, ज्यांना शिवछत्रपतींचा मान राखता येत नाही, तुम्हाला मतदानासाठी आता शिवाजी महाराजांचा फोटो लावावा असा वाटतो. जे शिवाजी महाराजांच्या बद्दल कधीही आस्था बाळगून नव्हते ते ते आता शिवाजी महाराजांचा फोटो वापरणार. कधी मोदीजींना सांगा की मोदीजींचं मानसिक संतुलन किती ढासळलंय ते, जेव्हा ते भटकी आत्मा म्हणतात <clears throat> किंवा जेव्हा ते म्हणतात की मनमोहन सिंग तो बाथरूम में रेनकोट पहन कर नहा रहे थे, ही भाषा कोणत्या याच्यात बसते? याच्यावर कधी देवेंद्रजींनी बोलावं, कधी त्याच्यावरही त्यांनी तोंड उघडावं. पण असो, ते असंही म्हणाले मगाशी जामखेडच्या भाषणात, <clears throat> ते म्हणाले की यांच्याकडे खूप इंजिन आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि या सगळ्यांकडे इंजिन आहेत, पण यांच्या इंजिनामध्ये एक एकच माणसाला बसायला जागा आहे. सांगतायत कुणासमोर? सुजय विखे समोर. काय देवेंद्रजी, शोभतंय का तुम्हाला? अहो देवेंद्रजी, शिवसेना ती ट्रेन आहे ज्या शिवसेनेच्या ट्रेनमध्ये मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा जेव्हा संधी मिळाली तेव्हा मनोहर जोशींना संधी मिळालेली होती. संधी मिळाली होती तुमच्याकडे जे आमच्याशी गद्दार होऊन गेले त्या नारायण राणेंना संधी दिलेली होती. ज्या पवार साहेबांबद्दल तुम्ही म्हणताय की पवार साहेबांच्या ट्रेनमध्ये जागा एकच आहे, तिकडे सुप्रियाताई बसतील, तर देवेंद्रजी हे लक्षात घ्या, शक्य होतं त्यांना दोन हजार चार दोन हजार नऊ ला, तरी सुद्धा संधी मिळाली ती आर आर पाटलांना, आर आर आबांना ती संधी मिळाली. आर आर आबा त्या योग्यतेचे होते, दिली त्यांना संधी. संधी दिली छगन भुजबळ साहेबांना, संधी दिली अजित दादांना, आणि यातले आबा तर आज हयात नाहीत, पण ज्यांना संधी दिली ते देवेंद्रजी तुमच्या सोबत आहेत. याच्या उपर तुम्ही जे सांगताय ना, जे देवेंद्रजी सांगतायत की नाही कोण बसणार आहे, देवेंद्रजी तुम्ही ज्या सुजय विखेंच्या साठी प्रचाराला आला त्यांच्या ट्रेनमध्ये कोण बसलं? विठ्ठलराव विखे पाटलांच्या नंतर कोण होतं? कोण आलं बाबा? हा, बाळासाहेब विखे पाटील. का दुसरा कुणी ट्रेनमध्ये बसू शकत नव्हता का? आम्ही जसं जोशी असतील किंवा भुजबळ असतील किंवा राणे असतील, कितीतरी लोक ट्रेनमध्ये बसवली, तुमच्याकडे नव्हतं का बसू शकत कुणी? कोण बसलं होतं तुमच्याकडे ट्रेनमध्ये? बाळासाहेब विखे पाटलांच्या नंतर राधाकृष्ण विखे पाटील ट्रेनमध्ये बसले, दिली जागा कुणाला? राधाकृष्ण विखे पाटलांना जसंही वाटलं की आपण मुख्यमंत्री होऊ शकतो, अर्थात देवेंद्रजींनी विखे पाटलांच्या कोपराला गुळ लावलेला आहे, ते कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत, खात्रीने अजिबात मुख्यमंत्री होत नाही. अहो जे माणूस ज्याला तीस वर्ष काँग्रेसनं एवढं दिलं त्यांना त्यांच्याशी इमानदार राहत नाही, तो आपल्याशी इमानदार काय राहणार आहे? आणि तो भाजपवाल्यांशी तरी काय इमानदारी करणार आहे? पण ह्यांच्या ट्रेनमध्ये कोण बसलं? तर यांनी जिल्हा परिषदेच्या ट्रेनमध्ये सुद्धा दुसऱ्याला बसू दिलं नाही.
विखे पाटलांनी जिल्हा परिषदेच्या डब्यामध्ये सुद्धा स्वतःच्याच पत्नी शालिनी वहिनींना बसवलं ना. तुम्ही शानपण सांगता, तुम्हाला नाही वाटलं की इथे अजून ट्रेनमध्ये दुसऱ्या कुणाला बसवता येईल? कोण सुजय विखे पाटील? एबीपी माझाच्या तोंडी परीक्षेने विचारलं सुजय पाटलांबद्दल काय वाटतं? आम्ही तेव्हाही सांगितलं होतं, हा आयता पहुडलेला पक्षी आहे. आयता पहुडलेला एक आळशी पक्षी असतो. दोन पक्ष्यांचे जेव्हा तरंग निर्माण होतात ना, त्याच्यावर एक आळशी पक्षी आपोआप तरंगत असतो. दहा पिढ्यांनी तुमच्या कमवलं आणि त्या दहा पिढ्यांच्या कमवल्यानंतर तुम्ही त्याच्यावर आयते पहुडलेले आहात. विखे पाटील, सुजय विखे, तुम्ही तुमचं कर्तृत्व असं काय सिद्ध केलं? निलेश लंकेंबद्दल आम्ही सांगू शकतो, ग्रामपंचायतीपासून माणूस आलाय, ग्रामपंचायत लढली, पंचायत समिती केली, जिल्हा परिषद केली, आमदारकी केली आणि कुणाच्याही जीवावर केली नाही. लंके कष्ट करून पुढे आले, त्यांनी त्यांची योग्यता सिद्ध केली. तुम्ही काय केलं तुमचं स्वतःच असं? काय दाखवलं तुम्ही स्वतःचं अस्तित्व? पण तरीही पण तरीही त्यांना सांगितलं पाहिजे एकदा की जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि ही सगळी मंडळी काय म्हणजे वाटेल त्या पद्धतीने बिथरल्यासारखी बोलतात. एकनाथ शिंदे असं म्हणाले, कोण आदित्य ठाकरे मी ओळखत नाही. असं कसं दादा, असं कसं हो? तुम्ही कसं ओळखत नाही आदित्य ठाकरेंना? अहो दादा, एकनाथ भाऊ, आदित्य ठाकरे म्हणजे तेच तेच आदित्य ठाकरे ज्यांना तुमचे सुपुत्र श्रीकांत शिंदे चहा नाश्ता आणून देत होते. असं मी नाही, असं स्वतः श्रीकांत शिंदेने मान्य केलंय. त्यामुळे आदित्य ठाकरेंचा हरकाम्या असणारा जो माणूस आहे त्याला विचारा की आदित्य ठाकरे कोण आहेत ते. राजे हो, हे विकासावर बोलत नाही, हे महागाईवर बोलत नाही, हे महिला सुरक्षेवर बोलत नाही. ज्या देवेंद्रजींनी सांगितलं की आपल्याला याला न्याय द्यायचा आहे, त्याला न्याय द्यायचा आहे, आमच्यासोबत जानकर साहेब आहेत. काय जानकर साहेबांचं भलं केलं तुम्ही? जानकर साहेबांना खरंच भलं करायचं असतं तर जिंकणारी जागा दिली असती. जानकर साहेबांचा चेहरा दाखवला, धनगर समुदायाची मतं गुंडाळायचा प्रयत्न केला आणि जाणीवपूर्वक जानकर साहेब पडतील अशी जागा त्यांना तुम्ही दिली. काय भलं केलं? आणि राम शिंदेंना तरी काय धनगर समुदायातलं कळलं आणि किती तुम्ही केलं त्यांच्यासाठी. पण असो, आम्हाला वेळ कमी असल्यामुळे मी फार फास्ट बोलायचा प्रयत्न करते आणि फार कमीत कमी वेळेत मला अवघ्या पाच मिनिटात अजून पुढचे काही मुद्दे उरकायचे. हे जी लोक महागाईवर बोलत नाही, जी लोक बेरोजगारीबद्दल बोलत नाहीत, दादा हो तुम्ही विचार करा, गेल्या दहा वर्षामध्ये कृषी खात्याची भरती झाली नाही, तहसीलची भरती झाली नाही, समाज कल्याण खात्याची भरती झाली नाही, शिक्षक भरती झाली नाही, आरोग्य सेवेची भरती झाली नाही, अंगणवाडीच्या लोकांचे पगार नाही, आशा वर्करचा पगार नाही, पेन्शनर लोक आंदोलन करायला लागलेले. कोणता प्रश्न देवेंद्रजी तुम्ही सोडवला?
जामखेडमध्ये येऊन जो आकड्यांचा फुगवटा तुम्ही सांगताय, मी जे एवढे सगळे प्रश्न विचारते ना देवेंद्रजी, यातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. जर देवेंद्रजींना वाटतंय की होय मोदीजीच विकास करू शकतात, तर माझा सरळ साधा प्रश्न आहे देवेंद्रजी, मी मोदींची दहा वर्ष धरणार नाही, नऊच वर्ष धरते. नऊ वर्षात मला तुम्ही साधा साधं साधं उत्तर द्या. नऊ वर्षात देवेंद्रजींनी मला फक्त आणि फक्त नऊ शहरं दाखवावीत ज्याची शंभर टक्के स्मार्ट सिटी म्हणून पूर्तता झाली. नऊ वर्षामध्ये तुम्ही आम्हाला महाराष्ट्रातले नऊच जिल्हे दाखवा देवेंद्रजी, नऊ जिल्हे की ज्या नऊ जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. देवेंद्रजी फक्त नऊ खासदार सांगा, नऊ खासदार. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं पाहिजे, मोदींनी जी योजना आणली होती खासदार दत्तक ग्राम योजना, की एका एका खासदाराने एक एक गाव दत्तक घ्यावं, त्या खासदार दत्तक ग्राम योजनेतनं अशी नऊ गावं दाखवा, नऊ खासदार दाखवा की ज्यांनी आपल्या गावाचा कायापालट शंभर टक्के केलेला आहे. देवेंद्रजी नऊच भाजपच्या नेत्यांची नावं सांगा, नऊच, की ज्या भाजपच्या नेत्यांवर ईडीने धाड टाकली. का भाजपच्या नेत्यांकडे पैसे नाहीत का? भाजपचे नेते काय माधुकरी मागून जगायला लागलेत का? निव्वळच भिका लागल्यात का त्यांना? हे काय आहे नेमकं? देवेंद्रजी, या सगळ्या प्रश्नांची माझ्याकडे अजून खूप प्रश्नांची सरबत्ती आहे. नऊ असे जिल्हे सांगा की जिथे नवीन हॉस्पिटल तुम्ही तयार केलंय. नऊ अशी राज्य सांगा, नऊ राज्य की ज्या राज्यामध्ये दलित आणि अल्पसंख्याकांवर अजिबात अत्याचार झाले नाहीत. बरं, एवढं सगळं बोललं की ते हिंदू मुस्लिम करतात का? देवेंद्रजी, बारसू रिफायनरीला तुम्ही लाठी हल्ला केला, लाठी हल्ल्यामध्ये जखमी झालेले लोक हिंदू नव्हते? आळंदीच्या वारकऱ्यांवर तुम्ही लाठी हल्ला केला, ते हिंदू नव्हते? आंतरवली सराटीला आमच्या मराठा भावांवर तुम्ही लाठी हल्ला केला, ते हिंदू नव्हते? आणि हिंदू मुस्लिम म्हणजे काय असतंय? असं काय आहे का बाबा की मुसलमानाला गॅस बाराशेला मिळतोय आणि हिंदूला काय दोनशेला मिळायलाय? होय, मुसलमानाला दोनशे रुपये किलो तूर डाळ मिळाली आणि हिंदूला काय तीस रुपये किलो मिळाली? होय, मुसलमानाच्या लेकराला अडीच तीन लाख रुपये ऍडमिशनला लागायले आणि हिंदूच्या काय फुकटच ऍडमिशन व्हायलंय का? अरे, महागाईची झळ जी हिंदूंना बसते तीच मुस्लिमांना बसते, तीच बौद्धांना, तीच ख्रिश्चनांना, तीच जैनांना बसते. परंतु ज्या लोकांकडे विकासाचे मुद्दे नाहीयेत, जे लोक आमच्या प्रश्नांच्या सरबत्तीला सामोरे जाऊ शकत नाहीत, ते लोक खोटं बोल पण रेटून बोल करतात. काल तर मी संभाजीनगरमध्ये होते, भाषणात अशी इकडनं दोन उठायचे, तिकडनं दोन उठायचे, पक्के सगळे असे नाईन्टी मारून बसलेले. म्हणलं असं कसं काय? मग एकाने सांगितलं, ताई इधर भुमरे है ना, भुमरे बोले तो झुमरे.
हा, नुसती देशी दारूची आणि परमिट रूमची दुकानं. तुम्ही शानपण सांगता? काय विकासाचं काम केलं तुम्ही? गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण काढून घेता, संविधान बदलाची भाषा करता, वरून सांगता की आम्ही संविधान कशाला बदलू. अहो, वन नेशन वन इलेक्शन म्हणजेच संविधान बदलताय ना तुम्ही. कारण या देशामध्ये झिरो इंटरफिअरन्स आणि डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर सांगताना राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा सगळ्या निवडणुका होतील सांगितलं होतं. पण मोदी काय सांगतायत? आम्ही सत्तेत आलो तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एकच हुकुमशाह निवडला जाईल. आम्ही म्हणतोय की आमचा अजेंडा वन नेशन वन इलेक्शनचा नाही. आमचा अजेंडा आहे की टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीच्या लेकरांना ज्या क्वालिटीचं, ज्या दर्जाचं शिक्षण मिळतं त्या क्वालिटीचं, त्या दर्जाचं शिक्षण गावखेड्यातल्या आमच्या लेकरांना मिळालं पाहिजे. वन नेशन वन एज्युकेशनचा अजेंडा इथं राबवला गेला पाहिजे.